नमस्कार मित्रांनो, technical sunny sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण व्हॉट्सअपमधून एच डी व्हिडिओ कसं पाठवायचं आहे इतरांना, ज्यांना कोणाला तुम्हाला पाठवायचं असेल तर तुम्ही एच डी क्वालिटीत व्हिडिओ कसा पाठवायचा ते आज मी तुम्हाला दाखवतो. ते तुम्ही पहा आणि तसेच पाठवायचा प्रयत्न करा. तर आता आपण मी गॅलरीमध्ये जातो आहे. इथे एक व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता की असा मी व्हिडिओ बनवला आहे. आता तुम्हाला सेंड करायचं आहे, सेंडचं बटन आहे व्हॉट्सॲपमध्ये. तर माझ्या मम्मीला मी पाठवतो, ऑन केलेले, क्लिक केले. तर फ्रेंड तुम्ही बघू शकता इथं वरती एच डीचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. एच डी क्वालिटी करायची, क्लिक करायचं आहे आणि इथं बाजूला इथं बटन तुम्ही बघू शकता, हिरव्या रंगाचं बटन, क्लिक करायचं. आणि अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो सेंड झालेला आहे आणि तो हे एच डीमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.